नमस्कार मित्रांनो, सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर आता एक ऑक्टोंबरपासून या महिलांना मिळणार मोफत तीन गॅस सिलेंडर. तर येत्या एक ऑक्टोंबरपासून कोणत्या महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे, त्याचा जो काही जी आर आहे व कोणत्या जिल्ह्यात व तुम्हाला कशाप्रकारे या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे की आता तुम्ही जी आरसुद्धा बघू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे की ज्या महिला लाडकी बहीण योजनेचे त्यांना हप्ते मिळालेले आहेत, तर आजही हप्ता लाडकी बहीण योजनेचा तिसरा म्हणजे साडेचार हजार रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. त्यापाठोपाठच आता मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर अन मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत एक ऑक्टोंबरपासून महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर म्हणजे रिफिल करून म्हणजे भरून मिळणार आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या कुटुंबांना वर्षाला जे काही वर्ष म्हणजे वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर इथं मिळणार आहे. म्हणजे तीन वर्ष तुम्हाला मिळणार आहे. एकूण जे नऊ सिलेंडर जे की तुम्हाला सर्व महिलांना इथं मिळणार आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत जे की आता या जे की महिला लाडकी बहीण योजनेच्या पात्र आहेत, तर अशा सर्व महिलांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहेत. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर सदरबाबत विचार घेऊन महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पना सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता जे ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे, पहिला टप्पा एकदाच त्यांना तीन हजार रुपये मिळाला होता. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे आता जे काही लेटेस्टमध्ये जमा झालेला आहे, तर उर्वरित जे काही महिला राहिलेल्या आहेत, तर अशा महिलांच्या बँक खात्यात एकोणीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून याचे पैसे जमा होणार आहेत. त्या पाठोपाठच आता यांनासुद्धा जे काही लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला आहेत त्यांना अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडर वर्षाला मोफत रिफिल करून म्हणजे भरून मिळणार आहेत. तर याबद्दल तुमची अडचण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते तुम्ही कशाप्रकारे पात्र ठरू शकता व तुम्हालासुद्धा जे काही वर्षाला तीन मोफत गॅस गॅस सिलेंडर मिळू शकता. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.